नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला पुन्हा एकदा एक दुसऱ्या पिकाची माहिती घ्यायची आहे, ती म्हणजे सोयाबीन. सोयाबीन पिकासाठी आता खत व्यवस्थापन कसे करायचे, किती खत टाकले पाहिजे हे अतिशय महत्त्वाचे आहे. मग तसे माती परीक्षण केल्याशिवाय खत टाकूच नाही. पण जर माती परीक्षण केले नसेल तर मध्यम जमिनीसाठी आपण जास्तीत जास्त मी समोर दिलेली मात्रा टाकू शकतो. समजा आपल्याकडे 12-32-16 उपलब्ध आहे, ती 1.5 बॅग घ्या. त्याच्यामध्ये सल्फर ॲड करा आहे. सोयाबीनसाठी सल्फर ॲड करणं अतिशय महत्त्वाचं आहे. नंतर किंवा ते नसेल 14-35-14 1.5 बॅग सल्फर 10 किलो, किंवा ते नसेल 10-26-26 सेम, किंवा काहीच नसेल DAP 1.5 bag. पण DAP जर ॲड करीत असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला पोटॅश ॲड करावं लागेल आणि त्यामुळे पोटॅश प्लस सल्फर एवढं हे लक्षात ठेवा. हे सोयाबीनसाठी खत व्यवस्थापन आहे. एवढंच खत हे सोयाबीनला आपण दिलं पाहिजे, त्यापेक्षा जास्त खत देण्याची गरज नाही. तसं माती परीक्षण केल्याशिवाय खत देऊच नाही, परंतु जर माती परीक्षण केलं नसेल तर हे करा. हे अतिशय चांगल्या प्रकारचं कॉम्बिनेशन आम्ही तयार केलेलं आहे. आणि आता सोयाबीनचा पुढचा विषय आहे तो म्हणजे तण. प्रत्येक गोष्टी म्हणजे तण. तण हे झाडाला वाढू देत नाही, त्यामुळे तण नियंत्रणासाठी आपल्याकडे 2-3 प्रकार आहे. उगवणीपूर्व कोणत्याही पिकाला उगवणीपूर्व तणनाशके 24 तासाच्या आत ओलावा असल्यावर स्प्रे करावे. याच्यामध्ये डायक्लोझन 8.4% म्हणजे त्याच्यामध्ये स्ट्रॉंग आर्म नावाने एक येतं, ते 12.4 ग्रॅमची एक पुडी भेटते, ती प्रति एकरला तेवढीच पुडी टाकायची. त्याच्यामधलं हे कंटेन आहे, हे कंटेन असलेले कोणतंही घ्या तुम्ही, स्ट्रॉंग आर्म नावाने भेटतं किंवा एक मार्क नावाने पण एक आहे, हे प्रति एकरचं, किंवा सुमीमॅक्स नावाने येतं, त्याच्यामध्ये येतं फ्लुमिझन 50% हे एक येतं. इथं त्याचं सर्व कंटेंट आपण लिहिलं. ह्या तीनपैकी कोणतंही तुम्ही तणनाशक हे उगवणीपूर्व हे म्हणजे समजा पेरणी केली, पेरणीनंतर ओलावा असेल, ओलावा असल्यावर लगेच 24 तासाच्या आत एक स्प्रे घ्यायचा. आणि पण हा स्प्रे शक्यतो 48 तासानंतर याचा स्प्रे घेऊ नका, 24 तासाच्या आत स्प्रे घ्या. एक लेअर तयार होईल आणि लेअर तयार झाल्यावर तण कंट्रोल होईल. तण नियंत्रण झाले एक महिनाभर आपल्या इथे तण येऊ शकत नाही. अतिशय छान आहे, थोडं महाग आहे पण छान आहे. आता सोयाबीनसाठी, सोयाबीन हे झालं तण व्यवस्थापन. आता आपण दुसरे एक बनवलं आहे ते म्हणजे सोयाबीनला 20 ते 25 दिवस झाले का.